Hi, good morning. मी अनिता, अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे एक मिनटं दरवाजा लावून घेते. नेहमीप्रमाणे आज आहे शनिवार. शनिवार सुट्टी म्हणजे माझा आनंदाचा दिवस, कारण शनिवारी मी पाच वाजता उठत नाही ना, रोज दरवाजा लावते. एक मिनिट, कारण रोज उठावं लागतं मला पाच वाजता आणि साडेसहा सहा साडेसहापर्यंत मला डब्बा बनवून द्यावा लागतो. माझी खूप रोज खूप धावपळ होते, खूप म्हणजे खूपच धावपळ होते. तर त्याच्यामुळे शनिवार आला का मला माझा खूप आनंदाचा दिवस राहतो, एकदम रिलॅक्स. झोपलेली होते बरं का मी, आठ वाजेपर्यंत झोपलेली होते आणि आठ वाजता उठले. खूप रिलॅक्स काम झालं असं. आठ वाजता उठले, पाणी लावलं आंघोळीला, तर लाईट गेलेली होती. तर जाऊ द्या आता ना, झाडू वगैरे मारला, मग खूप घाण होती, झाडू वगैरे मारला मस्त. आता ब्रश करते आणि चहा घेते. जेवणाचं बघू मग नंतर, आता स्वयंपाकाचं रिलॅक्सच बघू. आता खावं तर लागणारच आहे, पण बघू काय करायचं ते. आता बाहेरून एवढं जास्त पार्सल आणायला पैसे नाही बरं का, <laughs> कारण पगार नाही आहे आणि एवढं खर्चायला रोज पैसे नसतात. यशकड जर असले तर यश आणतो बाबा, फक्त हे इडली सांबर वगैरे काहीतरी आणतो. तर आता यश बी झोपलेला आहे, कारण तो बारा बारा एक वाजता आला. हे बघा यश तर बघा असंच झोपतोय पालथा. यश पण झोपलेला आहे, तर तो काही करून उठणार तर नाहीच आहे. त्याला काही जर सांगितलं ना यश जा दुकानातून हे आण ते आण, तर हां उठणार नाही, जाणार नाही. आणि मीच उठवणार नाही, कारण तो रात्री बारा एक वाजता उशिरा आला, एक नंतर तो लवकर झोपला का नाही झोपला, तर त्याच्यामुळे मी त्याला कशाला उठवू नाही का. तर मी काय उठवणार नाही आहे, ते घरात अवेलेबल जे आहे ते मी खाणार आहे. तर मला असं वाटतं रात्रीची भाजी आहे, थोडीशी आहे, जेवढे आहे तेवढे बस झाले. थोडीशी भाजी आहे, नाहीतर नाही भाजी नाही खाणार आहे मी आता, फक्त चहा आणि बिस्किट खाणार. चहा आणि बिस्किट, ब्रश करते, चहा बिस्किट खाते, मग नंतर विचार करते काय करायचं. मला असं वाटतं नाही ब्र चहा बिस्किट खावं आणि धुणं धुवावं. धुणं वगैरे धुतलं का मग बघावं काही बनवायचं ते. अयो काय बघायचं ते ब काय बनवायचं ते बघू.
तर सध्या तर फक्त ब्रश आणि चहा बिस्किट खाते. आणि हो, मला तुम्हाला एक सांगायचं, मी आता झाडू मारत होते, सगळीकडून झाडू मारत होते आणि झाडू वगैरे मारला आणि म्हणलं आता सुपलीत भरावा. सुपलीत भरायला गेले सुपलीत भरायला गेले तर त्याच्यामध्ये ना असं एक असं कीटक होता बरं का, एक किडा होता, एक कीटक. तर तो कीटक मला ना असं ज झाडू खराट्याची जी काडी आहे ना त्या काडीसारखा दिसला, खराट्याच्या काडीसारखा. मी म्हणलं खराट्याची काडी काय येत नाही आहे सुपलीमध्ये, काय येत नाही ते. मी सुपलीत भरलं की ते बाजूबाजूला होतो, सुपलीत भरलं का ते बाजूला होत होतं. म्हणलं असं काय होतंय, बघते तर ते कीटक होता, कीटक. मी तुम्हाला व्हिडिओ टाकते, तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा ते कीटक कोणता आहे. मी तर माझ्या आयुष्यात पहिली बार बघितला तो कीटक, पहिली बार. आणि मला इतकी भीती वाटली ते कीटकची. आहे तर काडीसारखा, एकदम काडीवाणी, पण कसा आहे ते बघा ना, कोणता कीटक आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पहिली बार बघितलाय, लगेच बघा.